loksabha निवडणुकीची सध्या सगळीकडे चर्चा आहे आणि पहिल्या टप्प्यातलं मतदान नऊ दिवसांवर येऊन ठेपलं आहे. असं असलं तरी महाविकास आघाडीतली धुसफूस कमी होताना दिसत नाहीये. विशेष म्हणजे या धुसफुसीचा congress पक्षावर फार मोठा परिणाम होताना दिसून येतो आहे. कारण मुंबई काँग्रेसमधील एका मागोमाग एक दिग्गज नेते सत्ताधारी पक्षांमध्ये सहभागी होताना आपल्याला पाहायला मिळतंय. यानंतर आता मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षा varsha gaikwad या कुणाचाच फोन घेत नसल्याची माहिती समोर येत आहे. विशेष म्हणजे काँग्रेसचे प्रवक्ते sachin sawant त्यांच्या भेटीसाठी त्यांच्या घरी गेले, पण varsha gaikwad यांनी भेट दिली नसल्याची माहिती समोर येते आणि त्यामुळे काँग्रेसमधला हा कलह काही वेगळे संकेत तर देत नाहीये अशा चर्चा रंगताना दिसून येत आहे. नेमकं काय सध्या सुरू आहे पाहूया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोरी घायवट आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षा varsha gaikwad गैरहजर राहिल्यामुळे मुंबई काँग्रेसची आजची बैठक रद्द करण्यात आली आहे. varsha gaikwad फोनही घेत नसल्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये नाराजीचं वातावरण आहे. varsha gaikwad या काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष nana patole यांच्यावर नाराज असल्याची सध्या चर्चा सुरू आहे. विशेष म्हणजे varsha gaikwad कोर कमिटी सदस्यांचे सुद्धा फोन घेत नाहीयेत आणि मुंबईतील दक्षिण मध्यची जागा ही काँग्रेसच्या वाट्याला आली नाही, त्यामुळे मुंबई काँग्रेसमधील पदाधिकारी नाराज आहेत. त्यांची संपूर्ण एकत्रित बैठक ही varsha gaikwad यांच्यासोबत नियोजित करण्यात आली होती, पण varsha gaikwad या बैठकीला आल्या नाहीत आणि त्यामुळे ही बैठक मुंबई काँग्रेसकडून रद्द करण्यात आली. मुंबई काँग्रेसमधील काही पदाधिकाऱ्यांकडून याबाबत माहिती देण्यात आली आहे आणि ठाकरे गट आपल्यावर दबाव टाकत आहेत अशी काही कार्यकर्त्यांची भावना असल्याचंही उघडकीस आलंय. यामुळे varsha gaikwad सुद्धा नाराज आहेत. varsha gaikwad congress प्रदेशाध्यक्ष nana patole यांच्यावर नाराज असून varsha gaikwad यांनी nana patole यांच्याबाबतची नाराजी पक्षश्रेष्ठींकडे व्यक्त केली होती. जागा वाटपाच्या मुद्द्यावरून पक्षाची बाजू आग्रहीपणे मांडू शकले नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे की nana patole यांनी पक्षाची बाजू नीट मांडली नाही आणि त्याच्यामुळे त्यांनी पक्षश्रेष्ठींकडे याची माहिती सुद्धा दिली होती. varsha gaikwad या आपल्या निवासस्थानी आहेत, पण काँग्रेसचे प्रवक्ते sachin sawant हे देखील त्यांच्याकडे चर्चेसाठी गेले होते, त्यांची भेट घेण्यासाठी गेले होते, पण त्यांनी त्यांची भेट घेतली नाही आणि यावरूनच कुठेतरी आता varsha gaikwad नाराज असल्याची स्थिती सगळ्यांनाच पाहायला मिळते. यामुळे varsha gaikwad यांचा पुढचा जो निर्णय आहे तो नक्की काय असणार आहे, त्यांच्या नाराजीबाबत त्या काही भूमिका मांडणार आहेत का, ह्या सगळ्या गोष्टींकडे आता सगळ्यांचंच लक्ष असणार आहे. तर कुठेतरी हेही बोललं जाते की आता मातोश्रीवर जाऊन varsha gaikwad या uddhav thackereay यांची भेट घेणार आहेत, तर त्यांचं एकूण नाराजीचं जे काही चित्र आहे, जे काही वातावरण आहे, तर नेमकं ते या सर्वातून कुठला मार्ग त्यांना हवाय, कुठल्या कुठली दिशा त्यांना हवी आहे हे पाहणं खरं तर औत्सुक्याचं ठरणार आहे. अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र.